कलेक्टर <laughs> पट्ट्यांनी ज्याला डोक्यावर घेतलं तो आमदार झाला कलेक्टर पट्ट्यांनी त्याला डोक्यावर घेतला आपले काका जे आमदार झालेलेच आहेत मी तुमच्या सगळ्यांच्या सर्वांनी भाऊ पवार भरत पाटील सोन शेदा माझी भाऊ शेदा देऊन भाऊ बापू भाग्य माझ्या बघूया याने मला खूप त्रास देतात सुवर्णा मी पहिल्या वेळेस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने अपक्ष म्हणून तुम्ही मला सगळ्यांनी एक निवडून दिलं पाच वर्ष करेक्टर पत्ता सेवेची एक मला संधी मिळाली आणि त्या संधीच मी सोनं केलं मी असं सोनं केलं पाच वर्ष की तुम्ही आपल्यापर्यंत मदन बापू विसरणार नाही आपण दहा वीस वर्ष <Goku> पाच वर्षी चांगली सेवा केली मी तुमची पुन्हा तुम्ही मला संधी दिली आणि दुसरी संधी देत असताना धनक्ती विरुद्ध अगरीब मधन कोणाच्या हिपाजत नाही तर कोण तुम्ही निवडून गेला आणि त्याच्या सोबत अनुसुभवातही चौथा आपल्याला नको होता म्हणून एक आम्ही बोकांडे बसून घेतला त्याचे परिणाम आज आम्हाला भोगावा लागत आहे काही अडचणी थोडे दिवस राहिले काका आमदार आहेतच पुढच आपण बघू सांगितलं तत्परे पाच वर्ष मी प्रामाणिक सेवा केली तुमची पहिल्या वेळा दुसऱ्या पंचवार्षिक प्रामाणिक तुमच्या सगळ्यांच्या सोबत मी सेवा केली सेवेत कुठेच कमी पडलो नाही कोणाचे सुख दुःख काही असेल एका आवाजात मी आलो मान सन्मान हा नाहीये आणि तो मान त्याची अपेक्षा पण नव्हती पण हे जे काही कुत्र जे काही फुटत आहेत जे व्हॉट्सअप फेसबुक ला आमचा बाले किल्ला शिवसेनेचा वाल किल्ला तुमच्या बापाचा किल्ला आहे <laughs> पाणी किंगण्यासाठी गंगाग्रस्त भागातले सगळे लोक आहेत आपण ज्या वेळेस आपली हत्तवर झाली नव्हती आपल्याला प्यायला पाणी नव्हतं रस्ते नव्हते तेव्हा तुम्ही कुठे गेले होते आता मताची भीक मागतात आणि गायकर बंदी वैशतात ना बोला आपण जे करतो ना आम्ही परिवाराचा विचार करत नाही दोघो भाऊ जनसेवेसाठी सदैव तत्पर असतो म्हणजे मी सांगण्याची कारण तुम्ही सगळे डोळ्याने बघता कोणाचाही काही अडचण छोटे छोटे भानगडी झाल्या तरी मी येतो काही गरज आहे का मला मला परिवार नाही का मला संसार नाही का पण आम्ही दोघांनी दोघा भवानी वेळा उचलला जनसेवेचा आमची परिस्थिती काहीच नव्हती खूप हालाकीची परिस्थिती होती आबांनी या राजकीय सामाजिक सेवामध्ये खूप नाव कमवलं आणि त्याच्यात आमचं नाव झालं आणि मी आबांच्या पवार पॉवर घेऊन तुमच्या सोबत आले मला म्हणजे आठ दिवसापासून मी विचार केला सभा घ्यायची आणि बोलायच येथे ये शेवडे पूर्ण बोलतात म्हटलं मी काम मी का बरं नको बोल बोललो दोनदा नको ज्यांना अटक तो <laughs> काही बोलायला लागला काही बरबळ करतात गायकवाड जो झोप लागणार नाही आज तुझी झोप उडून दिली आम्ही तुझी झोप उडली म्हणून तू काही गरबळ करायला लागला साडेतीन आता आपला आमचा कार्यकार संपलेला आहे साडेतीन वर्ष झाले अडीच वर्ष झाले कार्यकार संपलाय मागच्या पंचवार्षिकला यांच्यासाठी मी तुमचा पाया पडायला आलो तो आलो तो का नाही तुम्ही त्यावेळेस म्हटले होते बापू खरंच मतदान द्यायचं का याला बोलले ते पाच वर्ष या माणसाने एक शब्दाने आम्हाला तिघ नगरसेवकांना विचारलं नाही एक नगरसेवक डोक्यावर बसून फेरवला त्याचे परिणाम भोग आता भोगावच लागतील निस्वार्थपणे आम्ही तुझ्यासाठी मत मागितले होते याच कलेक्टर पट्ट्या सगळे जंगलग्रस्त भागातून सगळे लोक इथे आहेत असं काही नाही बजारामवाडी पवार गल्ली हिरे गल्ली सगळ्यातून सगळे मातबर आहेत सगळ्यांनी नेते घडवले नगरसेवक घडवले तुम्ही सगळ्यांनी माना घडवलं तुम्हाला आम्ही शासनाकडनं भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केला दोघा भावांनी यांनी जमू दिलं नाही आता आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना फोन करता यांना थांबवा यांना थांबवा कोणाच्या बापाने थांबणार नाही बंडू काकाला शब्द आहे आमदार झाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आमदार हा बंडू काका सारखाच पाहिजे तरच आपण सगळे व्यवस्थित आणि चालू आहे गुंडागिरी इतकी माजवलेली यांनी काय कलेक्टर पटाची काय कंडिशन आहे आपले सध्याच्या परिस्थितीला काय आले काही शब्द मी बोलू शकत नाही म्हणजे बायोबेटीला कसं घेऊन कसं काय काय करतात मला पुरे तर मी जातो पोलीस स्टेशनला मला माहिती आहे सगळ्या गोष्टी कोणामुळे <laughs> बोलताना लाल वाटत नाही यांना काय बोलतात कोणाबद्दल कोरोना काळामध्ये तळूवरची लोणी करोना काळामध्ये काय केलं नाही आम्ही सांगा तुम्ही आमच्या जीवाची परवा केली का आम्ही आम्हाला संसार नाही का दोघा भावांनी आमचा एकता मंडळ आणि गायकवाड परिवार भाजीपाला असेल किराणा असेल सेनिटायझर फवारणी असतील काय नाही केलं हे बायकोचा बदल पण घरात बसले होते जेव्हा कोरोना थोडासा लूप झाला मग तेव्हा एक फवार नाही नाही करून व्हिडिओ करून फोटो काढून लोकांना दाखवायला लागले <laughs> <ना? laughs> कोणा कोणाबद्दल बोलतोय काय बोलतो तुमची नायकी आहे का तो चौथा नगर आम्हाला नको असा म्हणून तुला लोकांनी बसवलं तू आमच्या का एकच विषय तुम्ही काय काय धंदे करतात लोकांना माहित नाही का सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही मला दोन पंचवास तुमचा आशीर्वाद होता दोघे वर्ष मी निवडून आलो म्हणजे गुरु म्हणजे भाऊ बी म्हणजे गुरुबी माझे गुरु बी त्यांच्या कामाची पद्धत बघून बगुन, बघूनच मी काय अनपढ माणूस येते नाकाशी मला काही कळत नाही पण त्यांचं बघून बगुन, बघून मी शिकलो पण तुमच्या सगळ्यांच्यावर मी चांगले के काम केले आणि सगळेच पुण्याचं काम मी जर काही केलं असेल माझ्या आयुष्यात त्या दहा वर्षात तर खरेच ना पट्ट्याला पाणी दिलं हे यांच्याकडून कोणाच कमी झालं नसतं नाव माझं आहे पण माझ्या पाठीमागे आबा होते ज्या वेळेस आपण पाण्याचा सगळ्या वाहिनी चालू केल्या घरोघरी जाऊन सांगितले पैसे नसतील चालेल हरकत नाही तुम्ही नळ टॅन्स घेऊन टाका तीन तीन वर्षे लोकांनी पाणी पट्टी भरली नाही एकही अधिकारी तुमच्या घरापर्यंत आला का कोणी तरा दिला का सगळ्यात मोठ पुण्याचं काम केलं आणि ते पुण्य आम्हाला कामात आलं आजही कामात येते टाळूवरची लोणी खाणारे अरे आम्ही टाळूवरची लोणी खाणारे नाही आम्ही कष्ट करणारे यासारखा हरा नाही खा तुझ्या एखाद्या सभेत बोलून दाखवा अग मीच तुला उत्तर देतो तुझ्यासाठी पाय पडलोय मला मागचे लोक बोलले म्हणे बापू तुझ्या इलेक्शन एवढं आलो नाही यांच्यासाठी काय पाय पडतो खरं ज्याला मतदान द्यायचं का तो आमची लायकी करतो तुझ्या मुलाने कबूल केलं होतं माझा मामा का पडला म्हणे बापू मला असं समजलं एक घर असतं नाही म्हणे तुम्हाला बापू कोणी म्हणते कोणी पाणी घे कोणी चहा चाड आणि करोना म्हणजे आम्ही ट्राउनरची लोणी घातली अरे आमचं सोनं नाणं मोडलं भावाच्या अंगावर घे सगळं सोनं मोडून आम्ही खर्च केला मी जे पुण्याचं काम केलंय तर सगळे म्हणून आपलं एक पुण्याचं काम करायचंय पाणी हे पुण्याचंच काम आहे ना माझ्या आयुष्यात मी सगळ्याच पुण्याचं काम हे समजतो की कलेक्टर पट्ट्या जे पाण्याचा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आणि तो परमेश्वराच्या कृपेने आशीर्वादाने आपण ते केलेलं आहे म्हणजे पुण्याचं काम आहे ना एक पुण्याचं काम आपल्याला करायचं का पापचं वाटे घरी व्हायचं पुण्याचं काम पुण्याचं काम करायचं ना बंडू काय सगळ्यांना मी बोलत नाही पण आज मला बोलायला लावलं दहा वर्षानंतर मी पहिल्यांदा बोलत तुमच्या सगळ्यांच्या समोर माझ्या काही जर चुकी झाली असेल तर मला माफ करा मी सगळ्यांना विनंती करतो माझ्या माय माउलींना सगळ्यांना की काही करून अद्याप तेवीस तारखेच्या निकालामध्ये कलेक्टर पट्टा आपला प्रभाग क्रमांक अकरा बंडू पाहिजे जर बंदूक आखाला तुम्ही लीट दिलात तर मी पुढचा नगरसेवकाचा फॉर्म भरेल नाहीतर फॉर्म भरणार नाही संन्यास घेईल सोडून देईल राजकारण बदल बापू तू माझ्या वडील सगळ्यांनी सहकार्य करा येणाऱ्या लोकांची निश्चन ही रिक्षा आहे गोरगरीबाची रिक्षा आताकडे भरपूर रिक्षा आहेत कलेक्टर पडते हे लक्षात ठेवा आणि काकांना आपण रिक्षावर बसूनच मंत्रालयात घेऊन जाऊ गाडी फोर नाही रिक्षा बसून निंदो काकांना मी रिक्षा चालू आहे काकाने आबा मागे बसतील सगळे फोर व्हीलर नाही मी सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो